Hi, I am Akshata Bawiskar. चला तर सर्वांना happy Gudi Padwa, happy new year, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या सहपरिवाराला सहपरिवाराला. तर अ, आज गुढी उभारून झालेली आहे सकाळी साडेआठ वाजताच, पण कामं बिमं आवरून मग मी आत्ता साडी नेसली आहे. कमेंटमध्ये सांगू शकता मी कशी दिसते. अ, तर आमच्या या जाऊबाई आहे तेही तुम्हाला सांगू शकता. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
हॅपी गुढीपाडवा.
चला तर आजचा मेनू आहे हे बघा, पास्ता आहे, पण हा पास्ता माझ्या मैत्रिणीने दिलेला आहे. अं, छोलेची भाजी केली माझ्या जाऊबाईंनी, बघू शकता तुम्ही किती भारी आहे. जिरा राईस केलेला आहे. अं, पुऱ्या आता त्या तळतात आहे, लाटून ठेवल्या आहेत. सिलेंडर गेल्यामुळं आता एवढं कष्ट करून सिलेंडर आणलं, घाम गळायला लागलेला आहे. अं, मी आता राजमा करते, बघू शकता तुम्ही. आता का सिलेंडर गेल्यामुळे थोडा उशीर झालाय राजमा करायला. एका साईडला खीर होतीये, तांदळाची खीर होती, एका साईडला तेल तपतंय, पुऱ्या लाटल्या गेलेल्या आहेत. तर अ, निवेदाला छोलेची भाजी, खीर, जिरा राईस व पुरी, राजम्याची भाजी हे दिलं जाईल गुढीपाडव्याला. अ, आणि अजून बोलू इच्छिते की गुढी आता वरती आहे, मी फर्स्ट फ्लोअरला आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी जेव्हा निवेद द्यायला जाईल तेव्हा मी दाखवेलच तुम्हाला की अ, हे कर गुढीचं. बघा तरी माझी पोरं आहे सगळ्यांनी हॅपी गुढीपाडवा बोला रे.
हॅपी गुढीपाडवा.
चला ओके. तर माझी पोरं पण बोललेली, काय माहिती ती का लाजती, पण जाऊ दे, लाजाळी माझी पोरगी. चला तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच गुढीचं नैवेद्य, अं, गुढी उभारलेली दाखवेलच मी. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आज मी साडी घातली तर कशी दिसते. Bye bye. ओ थांबा थांबा, पुरी तळली जाते, बघू शकता किती चांगल्या प्रकारे फुगलेली पुरी. होईल हळूहळू, जेवायच्या टायमाला मी दाखवेलच निवद्याचं ताट सकत गुढी सकट तुम्ही बघू शकता. चला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. Bye bye, take care. Once again happy Gudi Padwa आणि नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.